मध्ये मुंबई असल्यामुळे ट्रेनच्या संदर्भात बस सेवा पूर्ण क्षमतेने सुरू राहील.
आणि बस सेवा पण, कारण त्या दोन्ही जिल्ह्यामध्ये. ओके. सर, फक्त
ओके, आज
सर, विशेषतः मुंबईच्या लोकलबद्दल, मुंबईच्या लोकलबद्दल.
मी सांगितलं की मुंबईच्या लोकलच्या संदर्भात लेवल 2 मध्ये असल्यामुळे आजचा हा रेट असल्यामुळे कदाचित आता पुण्याच्या संदर्भात पुण्याचा आजचा रेट 12 होता, पण ॲव्हरेज काढला तर 10% आत आहे, त्यामुळे पुणे तो जिल्हा आता वर आलेला आहे, तिथे सुरू होऊ शकतं. तर अशी जी लेवल पाहून आजच्या तारखेची लेवल, आजच्यापर्यंतची आठवड्याची लेवल, तो आकडा आला की मला वाटतं की मुंबईच्या लोकल ट्रेनच्या संदर्भात काही रिस्ट्रिक्शन कमी होऊ शकतात, पण आज मात्र लेवल 2 मध्ये मुंबई आहे.
अच्छा, म्हणजे प्रत्येक आठवड्याला ह्याच्यामध्ये तुमची आढावा बैठक होऊन बदल होत राहतात.
दुसरं, हो, दर आठवड्याला बदल होणार. पुढच्या आठवड्यामध्ये जर लेवल 1 मध्ये आलं तर मात्र पूर्णतः लोकल ट्रेन सुरू करण्याचा निर्णय होऊ शकतो. हां,
पण सध्या जी परिस्थिती आपण बघतोय, म्हणजे जशी रुग्णसंख्या कमी होताना बघायला मिळते, साधारण एक 15 जूनच्या आसपास जशी मुलांची शाळा चालू होणार आहे, अशा कालावधीमध्ये लोकल सेवा सुरू करण्यासंदर्भात काही निर्णय होऊ शकतो का? कारण पुढच्या शुक्रवारी या संदर्भात बैठक होऊ शकते
लोकांचा आक्रोश आहे सर.
नाही, आजच मी सांगितलं SDMAने निर्णय घेतला, 10वी आणि 12वीच्या परीक्षा पूर्णतः रद्द करायचा, परिस्थितीवर निर्भर करणार.
कदाचित. हं.
परीक्षा जसा निर्णय घेतला तसा उद्या शाळा सुरू करायचं की नाही त्या परिस्थितीवर राहील.
हं.
उद्या जर तिसरी लाट कोणालाही सांगता येत नाही येईल की नाही, अनेकांची अनेक मतं आहेत.
हां.
मग अशा परिस्थितीमध्ये त्यावेळची परिस्थिती, उद्या पॉझिटिव्हिटी रेट आता कमी होतो आहे, आपली रुग्णसंख्या बरं होण्याचा रेट मोठ्या प्रमाणात आहे, डबलिंग रेट आपला खूप कमी प्रमाणात आत्ता कमी दिवसावर आलेला आहे. मग अशी सगळी परिस्थिती पाहून हा निर्णय घेतलेला आहे. पुढचा निर्णयसुद्धा आठवड्याभराने त्याचा रिव्ह्यू घेऊ आणि त्या परिस्थितीमध्ये तो निर्णय घेऊ.
सर, पत्रकारांना लोकल प्रवास मुभा मिळेल का?
आणि दुसरा एक विषय महत्त्वाचा तुमच्यापुढे डिक्लेअर करायचा होता. एक तर आम्ही सांगितलं की तुम्हाला शाळेच्या संदर्भात आणि ह्या संदर्भात याच्या पलीकडचा जाऊन एक निर्णय होता, मागासवर्गीय आयोगाची नियुक्ती. राज्य मागासवर्गीय आयोगावर जस्टिस आनंद निरगुडे यांची अध्यक्ष म्हणून राज्य मागासवर्ग आयोगावर नियुक्ती झालेली आहे. त्याबरोबर सदस्य म्हणून प्राचार्य बबनराव भाऊरावजी तायवाडे, ॲडव्होकेट माजी निवृत्त न्यायाधीश श्री चंद्रलाल मेश्राम, ॲडव्होकेट श्री बालाजी किल्लारीकर, doctor Sanjeev Sonawane, doctor Gajanan Kharate, doctor Nilima Saraf Lakhade, doctor प्राध्यापक गोविंद काळे, प्राध्यापक लक्ष्मण हाके, श्रीमती अलका दगडू राठोड अशा या सदस्यांची आज कालच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मागासवर्गीय आयोगावर नियुक्ती करण्याचे आदेश मंजुरी दिलेली आहे.
ऑफिस
आणि यावर आज हे आयोग नेमण्याचा निर्णय झालेला आहे, आदेश निघालेले आहे.
ओबीसीच्या आरक्षणाच्या संदर्भात ही समिती जे काम करणार आहे, कारण की जो पद्धतीने सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला होता.
बघा, दोन गोष्टी. भारतीय जनता पक्ष राजकीय, तुम्ही प्रश्न विचारलात म्हणून बोलतो, भारतीय जनता पक्ष लोकांची दिशाभूल करते आहे. 2 वर्ष जिल्हा परिषद नागपूरच्या निवडणुका का होऊ घातल्या नाही? का 2 वर्ष मुदतवाढ दिली? कारण त्यांना माहीत होतं हे आरक्षण 50% जाते आहे, म्हणूनच 2 वर्ष मुदतवाढ देऊन निवडणुका लांबणीवर टाकल्या. पर्यायानं काय झालं, सत्ता बदलली आणि ते परिस्थिती आमच्यावर उडवली. परंतु खरं तर हे निर्णय सुप्रीम कोर्टाचे जरी आले असले, सुप्रीम कोर्टाने स्वतंत्र आयोग नेमावं असं सांगितलं असलं तरी लोकसंख्येचा आधार, घटनेनी लोकसंख्येच्या आधारावर SC आणि STला आरक्षण देण्याचा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये, पंचायत राजमध्ये निर्णय घेतलेला आहे. आता यामध्ये 50% आत हे आरक्षण असणार आहे, 50% आत, त्याच्यावर वाढवता येत नाही, कारण त्यामध्ये त्याचं रिस्ट्रिक्शन आहे. जे सुप्रीम कोर्टाने मराठा समाजाच्या संदर्भात सांगितलं, 102व्या घटना दुरुस्तीनंतर त्याला रिस्ट्रिक्ट केलं गेलं आणि इंदिरा मालोचा सुद्धा, इंदिरा सहाणीचा सुद्धा त्यामध्ये आहे. मुळात प्रश्न असा आहे, आयोग नेमला आणि ती इम्पेरियल डाटा जरी ओबीसीचा तयार केला गेला तरी पण ते आरक्षण 50% वर नेता येत नाही आणि SC आणि STचं आरक्षण कमी करता येत नाही. त्यामुळं हे आरक्षण पूर्णतः ओबीसीचं रद्द झालेलं नाही. भारतीय जनता पक्षाने दिशाभूल करू नये. हे आरक्षण ओबीसीचं 50% आत SC आणि ST धरून सोडून जेवढं बसेल तेवढं कायम आहे, पूर्णतः रद्द झालेलं नाही. म्हणजे उदाहरणार्थ एका जिल्ह्यामध्ये ओबीसीच्या जागा 15 असतील आज 50% वर गेल्यामुळं, तर त्या 4 जागा रद्द होऊन 11 जागा ह्या ओबीसीसाठी कायम असणार आणि 4 जागा या ओपनमध्ये जाणार. 100% 15% जागा या ठिकाणी असणार नाही. म्हणून ओबीसीच्या संदर्भामध्ये आम्ही आता हे तर करतोच आहोत, सुप्रीम कोर्टापुढे जात आहोत, परंतु याचा अर्थ असा नव्हे की उद्या हेही जरी केलं तरी पण आरक्षण 50% नेता येत नाही. आम्ही इम्पेरियल डाटा आल्यानंतर सुद्धा, त्यामुळे ही दिशाभूल बंद करावी अशी आमची त्यांना विनंती आहे. धन्यवाद. मी आता मैं निकल रहा हूँ.
राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री विजय वडेट्टीवार यांनी राज्यातल्या अनलॉकच्या प्रक्रियेच्या बद्दलची सविस्तर माहिती दिलेली आहे. उद्यापासूनच राज्यात अनलॉकच्या या प्रक्रियेला सुरुवात होणार असून 5 टप्प्यामध्ये महाराष्ट्रातलं हे अनलॉक होणार आहे. यात पॉझिटिव्हिटी रेट किती आहे, बेडची उपलब्धता किती आहे, ऑक्सिजनची उपलब्धता किती आहे, यावरून विविध जिल्ह्यांची वर्गवारी करण्यात आलेली आहे. ज्या जिल्ह्यांमध्ये कोरोनाचा संसर्ग कमी आहे अशा जिल्ह्यातला लॉकडाऊन पूर्णपणे उठवलेला आहे. ज्या जिल्ह्यांमध्ये कोरोनाचा संसर्ग अजून गंभीर आहे तिथं लॉकडाऊनची परिस्थिती कायम राहणार आहे आणि ज्या जिल्ह्यांमध्ये संमिश्र परिस्थिती आहे तिथं मात्र काहीसे निर्बंध आणि काहीशी शिथिलता अशा 5 टप्प्यांमध्ये महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यांमध्ये आता अनलॉकची प्रक्रिया सुरू झाली आहे. दर शुक्रवारी या पॉझिटिव्हिटी रेटचा, तिथल्या बेडच्या उपलब्धतेचा, ऑक्सिजनच्या उपलब्धतेचा सगळा आढावा घेतला जाईल आणि त्यानंतर पुन्हा एकदा तिथं काय सुरू करायचं, काय बंद करायचं याच्याबद्दलचा निर्णय घेतला जाणार आहे. दुसरी महत्त्वाची बाब ओबीसी आरक्षणाच्या संदर्भातली. ओबीसी आरक्षणाच्या बद्दल सुप्रीम कोर्टानं सांगितलेला आयोगाची अखेर नेमणूक राज्य सरकारनं केल्याचं सुद्धा ओबीसी मंत्री vijay wadettiwar यांनी स्पष्ट केलेलं आहे. एक छोटासा ब्रेक घेतोय, कुठे जाऊ नका, पहा फक्त News18 Lokmat.